मित्रांनो, मी गॅरंटी देते, या व्हिडिओनंतर तुम्ही स्वतःचं बेस्ट व्हर्जन बनून जाल. तुम्हाला जसे तुम्ही स्वतः हवे आहात ना, तुम्ही जसं स्वतःला इमॅजिन करता तसे तुम्ही बनून जाल. तुम्हाला फक्त त्यासाठी तुमचे 4 ते 6 महिने द्यावे लागतील आणि त्यानंतर तुम्ही बघा, तुम्ही पूर्णपणे बदलून जाल. जर तुम्हाला खरोखर स्वतःमध्ये बदल करायचा आहे ना, तर तुम्हाला स्वतःसाठी इतका वेळ तर द्यावाच लागेल, पण विश्वास ठेवा, त्यानंतर तुम्ही पूर्णपणे बदलून जाल. आणि मी फक्त व्ह्यूजसाठी तुम्हाला अजिबात काहीही सांगत नाहीये, मी तुम्हाला जेही काही सांगणार आहे ते पूर्णपणे जेन्युअन आहे. चला तर आपल्या नवीन सिरीजचा हा पहिला मुलांसाठीचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो बघा, तुम्हाला ग्लो अप व्हायचंय, स्वतःचं बेस्ट व्हर्जन बनायचंय, स्वतःला हवं तसं ठेवायचंय, तर यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला बदलावी लागेल आणि ती म्हणजे तुमचा माइंडसेट. म्हणून या ज्या रिकाम्या गोष्टींमध्ये तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय ना, त्या गोष्टी करणं बंद करा आणि काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचा विचार करा. विचार करा की आता मला स्वतःसाठी खरोखर पुढचे 4 ते 6 महिने द्यायचे. आणि जेव्हा तुम्ही याची सुरुवात कराल ना, तुम्ही स्वतः चेंज बघायला लागाल स्वतःमध्ये आणि ते करायला तुम्हाला अजून जास्त मजा यायला लागेल. आणि जेव्हा तुम्ही सुरुवात कराल ना आणि स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट बघाल ना, तेव्हा तुम्हाला स्वतःला खूप छान वाटायला लागेल. आणि यातल्या काही टिप्स इन्स्टंट ग्लो अपसाठी सुद्धा आहेत. चला तर सगळ्यात आधी आपण त्याच बघूया. Number 1, hair cut. बघा, हेअर कट आपल्यामध्ये कमालीचा बदल घडवून आणत असतो. म्हणून तुम्हाला जसे केस सूट करता, तुम्हाला जसा हेअर कट छान दिसतो तसा चांगला एक हेअर कट करा. कसेही केस ठेवू नका आणि कोणताही छपरी हेअर कट तर अजिबात करू नका. Number 2, dressing sense. बघा, आपण कसे कपडे घालतो, आपण काय घालतो, आपण कसे राहतो, हे आपण कसे दिसतो यापेक्षाही जास्त मॅटर करतं. आणि जेव्हाही आपण कुठे जातो, एखाद्या फंक्शनमध्ये असेल, कॉलेजमध्ये असेल किंवा कुणासमोर कुणाला पहिल्यांदा जरी भेटायचं असेल, तर तेव्हा सगळ्यात आधी आपल्याला बघूनच जज केलं जातं. म्हणून आपण कसे कपडे घालतो हे सगळ्यात जास्त मॅटर करतं. म्हणून बघा की कोणती Style तुम्हाला सूट करते, कोणत्या स्टाईलचे कपडे मला छान दिसताय, मला कोणते कलर चांगले दिसताय, हे बघा आणि त्यानुसार कपडे घाला. बॅगी Style असेल, रिलॅक्स फिट असेल, ओल्ड मनी असेल, जे कोणते आउटफिट तुम्हाला सूट करतात ना, असे आउटफिट बघा आणि तसे आउटफिट निवडा आणि ते घाला. आणि brown, black, navy blue, white अशा प्रकारचे कलर्स निवडा. एकदमच डार्क रेड असेल, एकदमच डार्क गुलाबी असेल किंवा तुमच्या शर्टवर वेगवेगळ्या प्रकारची कसलीही प्रिंट असेल, असे कपडे निवडू नका. बघा, आपण कुठे जातोय, तिथे कसं वातावरण आहे, काय सिच्युएशन आहे, त्यानुसार कपडे घाला. पुढचा पॉइंट, फिक्स your face. बघा, म्हणजे तुमची बियर्ड व्यवस्थित ट्रिम करणं असेल, तुमचा हेअर कट असेल ज्याबद्दल आपण बोललोच आहे, त्यानंतर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या फेसबद्दल त्यांना नोटीस करा आणि त्यांच्यामध्ये काही बदल करता येत आहेत का ते बघा. या लहान लहान गोष्टी आपल्याला इन्स्टंट ग्लो देऊ शकतात, पण आपण त्यांच्याकडे लक्षच देत नाही. जसं की सकाळी उठून गार पाण्यात आईस क्यूब्स टाकून त्यामध्ये तुमचा फेस डिप करून ठेवा. यामुळे काय होतं माहिती आहे, आपल्या चेहऱ्याची जी पफिनेस असते ती कमी होते. आपल्या डोळ्यांखाली जर सूज आली असेल तर ती सुद्धा नाहीशी होते. आपले पोर्स मिनिमाइज होतात, आपण फ्रेश फील करतो. त्यानंतर याच्याशी जोडलेला पुढचा पॉइंट म्हणजे स्किन केअर. तुमच्या त्वचेची काळजी घ्या.
हे मनातून काढून टाका की मी तर मुलगा आहे, मी कसं काय त्वचेची काळजी घेऊ शकतो, मी कसं काय चेहऱ्याला काही काही लावू शकतो. अजिबात गरज नाहीये. काहीही चेहऱ्याला लावण्याची खरंच तुम्हाला काहीच गरज नाहीये. पण एक बेसिक स्किन केअर रुटीन असतं ना, आपण आपल्या त्वचेची काळजी तर घेऊच शकतो ना. तुम्हाला नसेल आवडत ना तर जास्त काही करण्याची खरंच काही गरज नाहीये. तुमच्या स्किन केअरमध्ये फक्त फेस वॉश, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन इन्क्लूड करा, बस. पुढचा पॉईंट, सकाळी लवकर उठण्याची सवय लावा. आता बघा, आपल्याला ग्लो करायचं आहे, स्वतःला हवं तसं बनायचं आहे, तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे स्वतःला वेळ देणं. आणि तोच आपल्याला मिळत नाही आणि म्हणूनच तर आपण काही करत नाही. मग जर आपल्याला जास्तीत जास्त वेळ हवा असेल तर आपल्याला सकाळी लवकर उठावं लागेल, जेणेकरून आपल्याला सकाळचा 1 तास तरी स्वतःसाठी देता येईल. त्यातल्या त्यात तुम्ही जिमला जात असाल बेस्ट आहे, नसाल जात तरी सुद्धा तुम्हाला 30 ते 40 मिनिटं रोज वर्कआउट करायचं आहे. अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल तर आपली बॉडी शेपमध्ये असली पाहिजे, कारण मला असं वाटतं मुलांचा फिटनेस हा सगळ्यात जास्त मॅटर करतो. म्हणून तुम्ही जिमला जात असाल तर उत्तम आहे, नसाल जात तरी तुम्ही वर्कआउट करा, तुमचा फिटनेस गोल अचीव करा. जर तुम्हाला तुमचं वेट कमी करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही सकाळी एक्सरसाइज करा. त्याबद्दलचे बरेचसे व्हिडिओज बघायचे असतील तर तुम्हाला यूट्यूबवर मिळून जातील. जर तुम्हाला मसल गेन करायचे असतील तर कॅलिस्थेनिक्स करा, ज्यात स्क्वॉट्स, प्लँक, पुलअप्स अशा भरपूर गोष्टी येतात ज्या तुम्हाला माझ्यापेक्षाही जास्त माहिती असतील. नसतील माहिती तर त्याबद्दलही तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघू शकता. पुढचा पॉईंट, कोल्ड शॉवर घ्या. गार पाण्याने अंघोळ करा रोज. बघा, कोल्ड शॉवर घेतल्याने आपल्या बॉडी आणि माइंड ॲक्टिव्ह मोडमध्ये येतात, आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि आपल्या स्किनसाठी सुद्धा गार पाणी चांगलं असतं, गरम पाणी नाही. बघा, लक्षात ठेवा, गरम पाण्याने कधीही तुमचा फेस वॉश करू नका आणि सकाळच्या वेळी तर अजिबात नाही, कारण गरम पाण्यामुळे आपले जे पोर्स असतात ते मोठे होतात आणि मग जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा बाहेरची धूळ जे काही असेल, पोल्युशन आपल्या स्किनला लवकर चिकटतं, ते आपल्या स्किनमध्ये जातं. कोल्ड शॉवर घेतल्याने आपला मूडसुद्धा छान होतो, आपल्याला फ्रेश वाटतं. पुढचा पॉईंट, महत्त्वाचा पॉईंट, डाएट. आपण काय खातो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ना. आपण जेही खातो त्याचा इफेक्ट आपल्या बॉडीवर लगेच होतो. आपण सगळं काही करतोय पण आपला डाएटच व्यवस्थित नसेल ना तर आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम्स होतात. आपली हेल्थ, आपली स्किन, आपले केस काहीही चांगलं राहत नाही. म्हणून एक चांगला डाएट फॉलो करा. जंक फूड अवॉइड करा. तुमच्या डाएटमधून शुगर पूर्णपणे काढून टाका. तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन, व्हायटॅमिन्स, न्यूट्रिशनल गोष्टी ॲड करा. मित्रांनो, ह्या होत्या काही टिप्स ज्या तुम्हाला ग्लो करण्यासाठी, तुमचं बेस्ट व्हर्जन बनण्यासाठी मदत करतील. अजून अशा भरपूर टिप्स असतील पण आपण सगळ्या एका व्हिडिओमध्ये नाही कव्हर करू शकत. आणि यातल्या काही टिप्स अशा सुद्धा होत्या ज्या तुम्हाला इन्स्टंट ग्लो अप देण्यासाठी मदत करतील. बघा, 4 महिन्यापर्यंत या गोष्टी सिन्सिअरली फॉलो करा आणि मग बघा 6 महिन्याच्या आतच तुम्हाला स्वतःमध्ये कसा बदल दिसायला लागेल ते. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.